Amravati Mumbai जाणाऱ्या रेल्वेने एका 25 वर्षीय युवकाचा अपघात सोमवारी सायंकाळी अमरावती रेल्वे स्टेशन येथे घडला. सायंकाळची मुंबई येथे जाणारी रेल्वे असल्यामुळे प्रवासी रेल्वे स्टेशनवर हजर झाले. यात रेल्वे इंजिन जात असताना अचानक एक युवक इंजिनखाली आल्याचे रेल्वे चालकाच्या लक्षात येताच चालकाने काही क्षणात रेल्वेचे इंजिन थांबविले. मात्र तोपर्यंत या युवकाच्या कमरेवर रेल्वेचे चाक गेले. यात त्या युवकाचे दोन्हीही पाय कमरेपासून निकामी झाले. या घटनेची माहिती होताच रेल्वे मास्तरने अँब्युलन्स चालकांना घटनास्थळी बोलवण्यात आले. सिटी कोतवाली पोलिसांनाही माहिती देण्यात आली. मात्र अँब्युलन्सला घटनास्थळी जाण्यास मोठी अडचण निर्माण झाली. घटनेची माहिती होताच रेल्वे सुरक्षा अधिकारीसह पोलिसांनी धाव घेऊन त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघाताची माहिती होताच राजकमल चौक उड्डाण पुलावर शेकडो वाहन चालकांची गर्दी झाली. ट्रॅफिक जाम झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. रुग्णालयात जाऊन माहिती घेतली असता नंदू धनराज कवडे, राहणार पांढुर्णा छिंदवाडा असे गंभीर जखमी युवकाचे नाव समोर आले. नंदूची प्रकृती मात्र अद्यापही चिंताजनक आहे. त्याचा अपघात कसा झाला याबद्दल स्पष्ट होऊ शकले नाही. नंदूबद्दल त्याच्या परिवार संबंधित नंदूच्या मोबाईलवरून तपास पोलीस करीत आहे. Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.